नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सोन आपले सर स्वागत करतो. आपण पाहता आपलं कांदा पीक आहे, बरोबर आहे. आपण जास्त काय नाही, थोडं लागवड केलं कांदा पीक आपण, कारण कसं बी रोपाची उपलब्ध नसल्यामुळं आपण जास्त काय लागवड केली नाही. तुम्ही पाहू शकता आपला हा कांद्याचा प्लॉट आहे. साधारण लागवड करून एक 1.25 महिन्याचा कालावधी होऊन गेलेला आहे. यापूर्वी कांद्यावरती कुठले कीटकनाशक किंवा बुरशीनाशक स्प्रे केला नव्हता, फक्त आपण तणनाशक स्प्रे केला होता आणि खुरपे करून एक खताचा डोस टाकला त्याला, बरोबर आहे. तर मग त्यामध्ये आपल्या पिकाला शेंड्यावरती थोडा आता सध्या जर तुम्ही पाहिलं तर वातावरण बदल होतंय, सध्या ढगाळ वातावरण होतंय, पाऊस पडतोय, कुठं थंडी जास्त, तर यामुळे पिकावरती स्ट्रेस निर्माण होऊन काय प्रकारच्या बुरशी म्हणजे शेंडे पिवळेपणा सुरुवात झाली. तर कुठं कुठं आपल्या पिकामध्ये शेंडे पिवळेपणा सुरुवात झाली, तर जास्त काय प्रादुर्भाव नव्हता आपला, एक 5-10% प्रादुर्भाव होता. कारण कसं आहे, कुठलाही तुम्ही स्प्रे करताना जर उशिरा स्प्रे केला त्याचा काहीच उपयोग होत नाही, कारण जोपर्यंत पिकावरती भरपूर प्रमाणात अटॅक झालेला असतो आणि पूर्णपणे पीक आपलं लॉसमध्ये गेलं असतं. मग त्यामुळे आपल्या पिकावरती प्रादुर्भाव होण्याच्या आधीच आपण त्यावरती एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिकचा स्प्रे केला. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता आपण जे बुरशीनाशक वापरलं ते मॅट्रिक्स नावाने येतं आपल्याला, ॲडव्हान्स क्रॉप सायन्सचं. त्यामध्ये मॅट्रिलाजिल 35% आंतरप्रवाही सॉरी हां मॅट्रिलाजिल बुरशीनाशक 35% WS मध्ये सिस्टेमिक फंजीसाईड आहे. हे आपल्या साधारणपणे 1 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम वापरलं. सोबत जे टॉनिक वापरलं जे कुठे गेलं, हा कंप्लीट क्रॉप केअर सोल्युशन परीस वापरला आपण सध्या 1 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम सॉरी 2 मिली. आणि स्टिकर आपल्याला ते फास्टर नावाने कंपनी स्टिकर येतं UAB कंपनीचं, आणि कीटकनाशक आपलं क्लोरोपायरिफॉस सायबरमेथ्रिन जे आपण हमला म्हणतो, असं असं तिन्हीच एकत्र कॉम्बिनेशन फवारणी केली. तर सध्या तुम्ही फवारणी करून तिसरा चौथा दिवस आहे, तुम्ही हा कांदा पाहू शकता, एकदम गुड कंडिशनमध्ये कांदा झाला, A1 क्वालिटीत कांदा झाला आपला. कांद्याची पात एकदम सरळ झाली, माना बांधण्यास सुरुवात झालेली, कारण आपण त्याला आता पाणी देऊन खत टाकून पाणी दिल्यामुळे ते एकदम क्वालिटी चांगली झाली. आता सध्या पाहिलं तर कांदा आपला चांगला एकदम सुस्त परिस्थिती आहे, पूर्ण रोग सगळे निघून गेलेत. जर तुमच्या पिकामध्ये काही समस्या नसतील, जरी असतील तरी तुम्ही फवारू शकता. म्हणजे शेंडे पिवळे पडणे, पातीचा प्रॉब्लेम येणे, तर काय तुम्ही मॅट्रिक्स तुम्ही वापरू शकता, मॅट्रिक्स त्यामध्ये 35%मध्ये. आणि जर नसेल तर आपले परीस आणि स्टिकर आणि एखादं वॉटर सोल्युबल खत तरी तुम्ही वापरता तरी तुम्हाला चालत नाही, कारण कसं आहे माना बांधण्यासाठी परीस एकदम जबरदस्त आहे. ह्यामध्ये कसं आहे ह्युमिक ॲसिड आहे, ॲमिनो ॲसिड आहे, सीविड एक्स्ट्रॅक्ट, फुलविक ॲसिड, हे चारही घटक असणार एकुलते एका मार्केटमधलं प्रोडक्ट आहे. मेन जे घटक आहेत जे चार लागतात पिकाला सगळ्यात महत्त्वाचे, म्हणजे मुळी बांधण्यासाठी असेल, पिकाला हिरवेगारपणा आणण्यासाठी असेल, झाडाची मजबूती करण्यासाठी, माना बांधण्यासाठी. तुम्हाला जर कोणतं टॉनिक वापरायचं असेल तर तुम्ही परीस वापरू शकता. ह्या क्वालिटीचं तुम्हाला जर मार्केटमध्ये जर कुठलं भेटलं तर ते वापरा, नाही तर हेच वापरा तुम्ही. Complete crop care solution limited तुम्ही पाहू शकता, एकदम जबरदस्त असा रिझल्ट आहे ह्या प्रोडक्टचा. सोबत स्टिकर वापरा, कारण कांद्यावर कसं असतं, पातीवर तुम्ही जर बारीक असा स्पर्श करून जर पाहिलं तर बारीक पावडर असेल बघा तुम्ही नॉर्मली, तर त्यामुळे काय होतं, औषध तुम्ही फवारणी केलं तर ते पातीवर ते खाली येऊन जातं सगळं, त्यामुळे ते रिझल्ट देत नाही. मग त्यामुळे स्टिकर टाकलं तर काय होतं, तर पाती चिटकून बसताना व्यवस्थित पानावरती स्प्रेड होण्यास मदत होते. त्यामुळे चांगलं सिलिकॉन बेसचं स्टिकर वापरा. रेग्युलर आपलं असं विदाऊट सिलिकॉन बेस वापरू नका, कारण स्टिकर वापरलं मग नाही वापरलं ते सारखं एकसारखंच होऊन जाईल. त्यासाठी आपल्याला सिलिकॉन बेस स्टिकर वापरा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट चांगला येऊन जाईल. जर तुमच्या पिकामध्ये दुसऱ्या पिकांना काय समस्या असतील तर नक्की तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.